प्रमुख अतिथी आणि त्यांचं ब्रीदवाक्य असलेले विचार बदला नशीब बदलेल, त्याच पद्धतीनं परिसरातील लोकांनी मी एक आव्हान म्हणून सांगतो की प्रत्येकाने उद्योजक बनायचा विचार आजपासून घ्या, का तर शेती हा सुद्धा उद्योग आहे. या दृष्टीनं सगळ्यांनी जर विचार करून कामाला लागलं तर महाराजांचं जे ब्रीदवाक्य आहे त्याला साजेल असं भागात उद्योग उभे राहतील. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे या गावचे मुंबईतील सावंतसाहेब, परिसरातील प्रमुख आमचे अधिकारी वर्ग असतील, या भागाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्व महिला आणि आजच्या ज्या उद्योजक आहेत त्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो की त्यांनी ग्रामीण भागात उद्योग उभा करण्याचे एक उद्दिष्ट महत्त्वाचं काय आहे, आमचं उद्दिष्टच आहे की उद्योजकापासून लोकांना रोजगार निर्मिती झाला पाहिजे आणि तो सफल करण्याच्या दृष्टीने ग्रामीण भागातच आम्ही जास्त ते उद्योग उभे करतो आणि ते उद्योग हा ग्रामीण भागात उभा केल्याबद्दल मी त्यांना प्रथमतः शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे बँकेनं, अर्बन बँकेनं मदत केली, त्या बँकेचं सुद्धा अभिनंदन करावं, का तर बँकच ज्याच्या हातात आहे त्यालाच पुढं पाऊल टाकता येतं. उद्योजक म्हणून त्यांनी आज या भागात परिसरातील केले तेले करून रोजगार शंभर एक लोकांना उभा राहील असं काम केलं. माझी सगळ्यांना आव्हान आहे की खादी ग्रामोद्योगच्या वतीनं असू द्या, पंतप्रधान रोजगार योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार आहे, त्या सर्व योजनेत आता सर्व प्र प्रकारचे उद्योग बसायला लागले. गाई म्हशी असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, कोण स्नॅक सेंटर टाकेल, कुठलाही उद्योग करायचा असेल तर बँकेशी संलग्न राहा. बँक तुमच्या इथं कॅनरा बँक आहेच आणि इतर कुठल्या बँकेत जसं व्यवहार आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी तिथं बँकेशी थोडं संलग्न राहू द्या. महिलांनी तर प्राधान्यानं पुढे यावं. ब्युटी पार्लर आहे, टेलर काम आहे, मसाला उद्योग आहे, शिवाय मशीन घ्यायचं, कोणाला उद्योग करायचा असेल तरी माझ्या संपर्कात यावं. मी त्यांना कुठल्याही पद्धतीनं काही करून त्या उद्योजकाला, बरं ठीक आहे, उद्योग उभा करताना आपण खिशातले पैसे टाकून काही जण उद्योग उभा करतात, मी रस्त्याने बघतो, तर मी जाऊन सांगतो त्या उद्योजकाला, तू थांबव, ते पैसे एफ डी ठेव, आमच्यातनं कर, तुला पस्तीस टक्के पंचवीस टक्के सबसिडी मिळेल आणि तुझं पण उद्योग उभा राहील. का तर एक मी एक आपल्या परिसरातला आहे, मला काय वाटतंय प्रत्येक ठिकाणचा उद्योजक अगदी प्रामाणिकपणे उभा राहायला पाहिजे. आता आमचे कुंभार साहेब असतील, पाटील आहेत, बरेच उद्योजक आमचे इथले आहेत, तर सगळ्यांना माझं म्हणजे इथल्याच नाही, ऑल महाराष्ट्रात जरी तुम्ही मला भेटणार फोन केला तरी मी डायरेक्ट कागद पाठवून देतो आणि तू कर, कुठल्या ऑफिसची अडचण आली तर मला फोन कर, मी तिथं सांगतो. कारण ही योजना लोकांच्यापर्यंत पोहोचलेली नाही, लोकांना माहिती नाही. आणि या योजनेचा मर्म सांगतो, समजा जर एक लाखाचं प्रकरण केलं त्यात उद्योजकाचं पाच पस्तीस टक्क्यांचं समजा महिला किंवा इतर जाती असेल तर त्यातलं पस्तीस टक्के आमचं अनुदान येतं, उद्योजकाचं पाच टक्के, चाळीस टक्के नील होतं, राहिलेले साठ टक्के आपण पाच वर्षात फेडायचं आणि बँकेचं काय व्याजदर असतो तो नियमान असतो. त्यामुळे माझं आज या निमित्तानं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी उद्योजक बनावं, छोटं बनावं, एकदम मोठं व्हायचं सगळ्यांनी स्वप्न बंद करा. नाही बाबा हा उद्योग मोठा असल्याशिवाय चालणार नाही, नाही, तुम्ही शून्यातनं वर या, तुम्हाला इथून पुढं भवितव्य उद्योगाशिवाय नाही. ती पण हा काबाड कष्ट उद्योजकानं करायला पाहिजे. आज आपण उभा केला, त्याचं मार्केटिंग करण्याचं असेल, त्याच्यापासून झालेलं नफा तोटा पत्रक काढायचं, आपण काय आज कमवलं काय गमवलं हे सुद्धा तुम्हाला बघता आलं पाहिजे. आपण शंभर रुपये कमवल्यानंतर बँकेचा हप्ता किती गेला पाहिजे, घरासाठी किती गेलं पाहिजे, बचत किती झालं पाहिजे, तर पुढं ते बचत केलं तरच पुढचा पुढच्या वर्षी आपण जरा मोठा व्यवसायात आपल्या भर टाकू. या निमित्तानं मी शुभेच्छा देतो सानिकाला आणि सर्व त्यांच्या जामदार कुटुंबाला की उद्योजक असेच ग्रामीण भागात उद्योजक उभे करा आणि लोकांना रोजगार निर्मिती करा. सावंत साहेबांना पण विनंती करतो, तुम्ही गावासाठी भरपूर करता असं मी सहज ऐकलं आता आल्याला, तर असंच जर आपले कुठं पण उद्योजक उभे राहिले तर आपलं नाव काढतात. आपल्याला काय पाहिजे, आपण जे केलेल्याची पोचपावती एवढीच पाहिजे की प्रत्येकानं म्हणलं पाहिजे अरे आपल्या भागात उद्योग आला आणि आपल्या लोकांच्या रोजगार निर्मिती झाली. ग्रामीण भागात आता रोजगाराची फार समस्या व्हायला लागल्या. शेतीवर माणसं बरीचशी ह्या हवामानामुळं टिकत नाहीत. त्याला पूरक असा छोटा व्यवसाय असला की ते उद्योजक शेतीला पूरक पैसे पुरवतात. ऐन वेळेला व्याजानं काढण्यापेक्षा एखाद्या मुलाचं बाबा त्या उद्योगातलं पाच हजार इकडं हाताला त्यापुरतं घातलं, पुन्हा काढून घेतलं तर ते दोन्ही पण उद्योग भरभराटीला येतात. तर या दृष्टीने सर्वांनी विचार करावा. या निमित्तानं माझा सत्कार केला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं आणि उद्योजकांचा आभार मानतो आणि महाराज साहेबांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.